C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
C C N News.
जगातील सर्वात तरुण देश म्हणून भारताची ओळख आहे. संपूर्ण जगाचा विचार करता आज भारतामध्ये तरुणांची संख्या सर्वाधिक आहे. Chikhli नगरपालिकेच्या निवडणुकीत देखील हीच तरुणाई शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी पुढे सरसावली असल्याचे आश्वासक चित्र निर्माण झाले आहे. राजकीय पक्ष कोणताही असो, प्रत्येक पक्षामध्ये निवडणूक लढण्यास इच्छुक असलेल्यांच्या यादीवर नजर टाकली तर युवकांची संख्या जास्त दिसून येते. त्यामुळे पक्षश्रेष्ठींना मात्र तारेवरची कसरत करावी लागणार आहे. शहरातील प्रभाग सहा मधील सर्वसाधारण महिला गटाकडून उमेदवारीचा दावा करीत असल्याने C C N न्यूजने त्यांना बोलते केले. त्यापैकी युवा नेते अमोल शेटे यांच्या पत्नी इच्छुक उमेदवार रुपाली अमोल शेटे काय सांगतायत ते पाहूयात.
प्रभाग क्रमांक सहा मधून सर्वसाधारण महिला गटातून बीजेपी या पक्षाकडून उमेदवारी मागितली आहे.
नगरसेवक व्हावं असं कस- कसं आहे, काय वाटतं ते नगरसेवक झाल्यावर काय होईल?
नगरसेवक झा नगरसेवक झाल्यावर आतापर्यंत जे बदल नाही झाले ते बदल करण्याची इच्छा आहे आणि वार्डासाठी, वार्डातील महिलांसाठी, महिला सक्षमीकरणासाठी, वार्डातील वृद्ध पुरुष, वार्डातील छोटे छोटे मुलं यांच्यासाठी जिथे खुले खुलं जागा वगैरे आहे ती विकसित करणे, महिलांना सक्षमीकरण करणे, महिलांच्या प्रत्येक महिलेच्या घरात जाऊन त्यांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न जाणून घेणे, त्यांना मदत करणे, त्यांच्यासाठी जे होईल ते, जे जोपर्यंत माझ्याकडे होईल तोपर्यंत त्यांच्यासाठी सगळं काही करण्याची इच्छा आहे. माझे मिस्टर अमोल अनंतराव शेटे हे वार्डात प्रत्येक ठिकाणी जरी काही सुख दुःख त्याच्यात भेटी वगैरे देणं, परत वार्डात फवारणी वगैरे असं काही आलं तर ते करून घेणं, काही अडचणी आल्या कोणाला काही नळाच्या वगैरे बाबतीत, प्रत्येक बाबतीत ते तिथं लक्ष देऊन उभे राहून काम करून घेतात, स्वतः ते तिथं लक्ष देतात.
त्याच प्रभागात ज्येष्ठ पत्रकार रेणुकादास मुळे यांच्या पत्नी इच्छुक उमेदवार असलेल्या कविता रेणुकादास मुळे यांनीही प्रभाग सहा मधून आपल्या उमेदवारीचा दावा केला असल्याने त्यांनाही आम्ही विचारणा केली.
आपण कोणत्या पक्षाकडून उमेदवारी मागितलेली आणि कोणत्या प्रभागात?
मी मी सौ कविता रेणुकादास मुळे, मी अ, प्रभाग क्रमांक सहा सर्वसाधारण महिला या गटातून अ, भारतीय जनता पक्षाकडे तिकीट मागितले आहे.
तुम्हाला असं नगरसेवक का व्हावं असं वाटतं किंवा आपण नगरसेवक उमेदवारी लढवली पाहिजे, कशामुळे वाटतं?
मी आपल्या अं, लाडक्या आमदार विकास कन्या सौ shwetatai mahale Patil यांनी जे आपल्या Chikhli नगरामध्ये अं, भरपूर विकास कामे केले आहे, जे तसे काम करतात ते त्यांची अं, त्यांचे प्रभाव अं, त्यांचा त्यांनी जे कामं केलेली आहेत त्यांच्या कामाकडे बघून मला असं अं, आपणही त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करावं, सामाजिक कामामध्ये आपणही भाग घ्याव असं मला वाटले, म्हणून मी अं, श्वेताताईकडे तिकीट मागितले आहे.
याच प्रभागातून मागील पाच वर्षांचा अनुभव असलेल्या माजी नगरसेविका सुनीता सुदर्शन भालेराव यांनीही भाजपकडे उमेदवारी मागितलेली असल्याने त्यांनीही आपण कशासाठी उमेदवारी मागतोय ते C C N न्यूजला सांगितले.
नमस्कार, मी सुनीता सुदर्शन भालेराव, प्रभाग सहा मधनं उमेदवारी मी मागत आहे.
कोणत्या पक्षाकडून माहिती?
भारतीय जनता पार्टीकडनं.
नगरसेवक व्हावं हे कशासाठी वाटलं, म्हणजे का निवडणूक लढवावी असं वाटतं आपल्याला?
भारतीय जनता पार्टीच्या आपल्या shwetatai mahale Patil आहेत, यांचा जो विकास आहे तो विकास महिलांनी पण आपल्या प्रभागामध्ये केला पाहिजे आणि त्याच्या त्यांच्या अनुभवातून मी निवडणूक लढवणार आहे. आणि मागील पाच वर्षापूर्वी मी उमेदवारी मला मिळाली होती भारतीय जनता पार्टीची, त्यातनं मी नगरसेविका म्हणून निवडून आलेली आहे. त्यावेळेस माझा प्रभागामध्ये भरपूर काम आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे.
प्रभागातील जनतेसाठी काय करण्याचा संकल्प आहे आपला, त्याबद्दल थोडक्यात सांगा.
प्रभागाचा विकास हाच माझा ध्यास राहणार आहे. प्रभाग जेवढा आपल्याला चांगलं प्रभागासाठी काम करता येणार आहे तेवढं जास्तीत जास्त मी प्रयत्न करून आपला प्रभागाचा विकास करण्याचा प्रयत्न मी करणार आहे.
प्रभागाचा सर्वांगीण विकासासाठी मला नगरसेवक व्हायचे असल्याचे युवा नेते शैलेश सुनील देशमुख यांनीही आपण प्रभाग सहा मध्ये इच्छुक असल्याचे C C N ला सांगितले.
Chikhli नगरपालिका निवडणुकीत येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाकडून उमेदवारी मागितलेली आहे आणि कोणत्या प्रभागातून निवडणूक लढवण्याची इच्छा आहे तुमची?
नमस्कार, मी शैलेश सुनील देशमुख, राहणार जुनेगाव, देशमुख गल्ली, Chikhli. मी भारतीय जनता पक्षाकडून प्रभाग क्रमांक सहा साठी ओबीसी पुरुष या प्रवर्गातून उमेदवारी मागितली आहे.
कोणत्या पक्षाकडून मागितली?
भारतीय जनता पक्षाकडून मी उमेदवारी मागितलेली आहे.
आणि नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवावी असं आपणास का वाटलं?
नगरसेवक पदासाठी यासाठी निवडणूक लढवत आहे की आमच्या भागातील जुन्या गावातील जो सर्वात ज्वलंत प्रश्न आहे ओपन स्पेसचा, तिथे जवळपास नगरपालिकेचा सर्वात मोठा ओपन स्पेस जुन्या गावात उपलब्ध आहे. तिथे आम्हाला एक जॉगिंग ट्रॅक, मुलांसाठी खेळाचे मैदान व आत्ताच श्वेताताईंनी एस व्ही एम अभ्यासिकेच्या माध्यमातून दाखवून दिले की एक जीर्ण गोष्टीचे कशा प्रकारे जीर्णोद्धार करू शकता येतो, त्या प्रकारे आम्ही एक तिथे लायब्ररी आणि व्यायामशाळेची मागणी करत आहोत. तसेच जो अजून एक दुसरा प्रश्न महत्वाचा आहे जुन्या गावातील की राम मंदिर मागच्या परिसरात तिथे नाल्या ब्लॉक राहतात कंटिन्यू, तर त्यांच्या नालीची समस्याही सोडून द्याय- देण्याची इच्छा आहे.
राजकीय पार्श्वभूमी काय आणि सामाजिक कार्याबद्दल काय सांगता?
राजकीय पार्श्वभूमी, माझे काका अनिल भीमराव देशमुख हे जवळपास पंचवीस वर्ष आधी नगरपालिकेत निवडून गेले होते. त्यानंतर आम्ही कधीही राजकारणात नव्हतो, पण सामाजिक कार्यात कायम सहभाग राहिलेला आहे. कुठलंही सामाजिक काम असलं प्रभागातलं तर तिथे आम्ही उत्साहानं सहभागी होत असतो.
एकीकडे अनेक वर्ष नगरसेवक असलेल्या प्रस्थापितांना उमेदवारी द्यायची ही कोरी पाटी म्हणून युवकांना पुढे करायचं हा यक्ष प्रश्न पक्षश्रेष्ठींपुढे राहणार आहे. मात्र बदल हा निसर्गाचा नियम आहे. या न्यायाने युवकांना संधी दिल्यास ते परिवर्तन घडवल्याशिवाय राहणार नाहीत. प्रभाग सहा मधून भाजप कोणाला उमेदवारी देते हा येणारा काळच सांगेल, एवढे मात्र नक्की. CCN न्यूजसाठी editor and chief Gopal Tupkar, Chikhli, Buldhana.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news डेस्क चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.